बघा लेकरांनो, अजय जवळची रक्कम विजय जवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा 800 रुपयांनी जास्त आहे. जर विजय जवळचे 300 रुपये घेऊन अजयला दिले तर अजय जवळची रक्कम विजय जवळच्या रकमेच्या 7 पट होते सर. तर विजय जवळ मूळ रक्कम किती होती असा प्रश्न आहे. लक्ष द्या, इथं आपण अजय आणि विजय या दोघांची नावं लिहिली सर. गणित वाचा, लक्ष देऊन ऐका. अजय जवळची रक्कम विजय जवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा 800 रुपयांनी जास्त हे समीकरणामध्ये कसं बांधायचं लक्ष द्या. जसं की विजयकडे जर एक्स रुपये आहेत तर अजय जवळील रक्कम विजय जवळील रकमेच्या तिपटीपेक्षा 800 रुपयांनी जास्त ही त्यांच्याकडे असल्या रकमेची समीकरणं. एक्सची तिप्पट 3x आणि परत पुन्हा 800 रुपये जास्त आहेत या अजयकडे विजयपेक्षा. ठीक आहे, आता लक्ष द्या, गणित म्हणते जर बरं का विजयजवळचे 300 रुपये घेऊन अजयला दिले, या विजयजवळचे 300 रुपये घ्यायचे आणि अजयला द्यायचे, तर अजयजवळची रक्कम विजयजवळच्या रकमेच्या 7 पट होती. आता हे कसं समीकरणात मांडायचं सर? बघा, गणित म्हणते जर विजयजवळचे 300 रुपये घेऊन, म्हणजे ही जी विजयची काही रक्कम असेल याच्यातले 300 मायनस करा, म्हणजे आता ह्याचं बदलतं समीकरण एक्स वजा 300. ओके, एखाद्या रकमेतून माझ्याकडे 1000 रुपये आहेत आणि त्यातले मी 500 रुपये एका मित्राला दिले, म्हणजे वजाच होणार ना, माझ्याकडे 500च उरणार. जर विजयकडे एक्स रुपये आहेत, या विजय गणितमध्ये जर विजयजवळचे 300 रुपये घेऊन अजयला दिले, म्हणजे या विजयच्या समीकरणातून 300 मायनस करा आणि याला द्या, म्हणजे काय, या 800मध्ये 300ची भर वाढ होणार. लक्ष द्या, जसं की 3x याचं समीकरण आता काय होणार, 3x अधिक 1100, कारण तर 300 विजयकडून घेतले अजयला दिले. असं केल्यानं काय झालं, या अजयजवळील रक्कम विजयजवळच्या रकमेच्या 7 पट होते. या विजयजवळच्या रकमेच्या काय होते, 7 पट होते. म्हणून इथं याला गुणीला 7 घ्या या समीकरणाला. असं केल्यानं विजयजवळचे 300 रुपये घेऊन अजयला दिले, असं केल्यानं या अजयजवळची रक्कम, ही रक्कम लक्ष द्या, विजयजवळच्या रकमेच्या, म्हणून या विजयजवळचं जे समीकरण आहे त्याला आपण विजयजवळच्या रकमेच्या याची रक्कम असं केल्यानं, म्हणजे अजयची रक्कम असं केल्यानं विजयजवळच्या रकमेच्या 7 पट होते, बरोबर आहे. म्हणून याच्या समीकरणाला कंसाबाहेर 7 गुणिला. लक्षात आलं ना तुमच्या? लक्ष द्या. मग आता हे सोडवायचं आम्हाला कसं बघा, हे दोन्ही समीकरणं इथं लिहितो, जसं की 3x अधिक 1100, बरं का, 1100, आता इथं बराबर हे 7 कंसामध्ये x वजा 300, हे दोन्ही पदं एकमेकाला काय आहेत लेकरांनो, भागीला आहेत, म्हणून अशा पद्धतीची मांडणी. कंसातून काढा, 3x अधिक 1100 बराबर हे 7 कंसातील पदाला गुणिला, 7 गुणिला x 7x sir, आणि हा गुणाकार 7 3 21, त्यावर हे 2 0, अर्थात 2100. आता या 7x कडे या 3x ला नेऊ आणि हे वजा 2100 इकडे आणू, वजा 2100 इकडे येताना अधिक होतील, 3x तिकडे जाताना वजा मांडावे लागतील. गणितीय दंडक बघा, आता या 1100 कडे येताना 2100 अधिक स्वरूपात, 7x कडे जाताना 3x वजा स्वरूपात. आता लक्ष द्या, ही बेरीज करा, 21 31 हे झाले 3200 आणि ही वजाबाकी 4x sir, लक्षात आलं ना तुमच्या. आता 3200कडे जाताना हे 4 आता भागिले मांडावे लागतात. हा भाग जातो 8 आणि त्यावर हे 2 0 बराबर x. हे उत्तर आलं रुपयामध्ये. x म्हणजे काय, विजयकडे असलेली मूळ स्वरूप, त्यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नाचं उत्तर मिळालं. विजयजवळ मूळ रक्कम किती होती मित्रांनो, इथं लिहितो वाटल्यास. विजयजवळ लेकरांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्न माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, जसं की पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, शाळेमध्ये शिकणारी मुलं, नवोदय, शिष्यवृत्ती, श्रेया, NMMS, BTS, मंथन वगैरे ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा देतात, जी शेतकरी मायबापांची लेकरं STI, PSI, police, तलाठी, ग्रामसेवक होण्यासाठी धडपडतात, त्यांच्या हितार्थ गणितातील प्रत्येक प्रश्न यूट्यूबवर मी अपलोड केलेला आहे. जरूर चॅनलला भेट द्या. विजयजवळ मूळ रक्कम 800 रुपये होती, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.